करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
जिल्हा नियोजनमधून सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयातील शवागृह दुरुस्ती व शौचालय, स्वच्छतागृह तसंच ड्रेनेज नूतनीकरण यासाठी निधी मंजूर करण्यात आला आहे. सार्वजनिक बांधकामला हे काम तातडीने चालू करण्याचे आदेश जिल्हाधिकारी कार्यालयाकडून देण्यात आले आहेत. गेले 1.5 वर्ष हा प्रश्न रखडला होता. युवा रक्तदाता संघटना व सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठान यासाठी आरोग्य व बांधकाम प्रशासनाकडे पाठपुरावा करत 1.5 वर्ष रखडलेला प्रश्न मार्गी लागला आहे. पाहूयात. यासाठी जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर श्रीपाद पाटील व वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर ज्ञानेश्वर येवळे यांनी शासनाकडे तातडीची मागणी केली. मागील 1.5 वर्षांपूर्वी यासाठी पाठपुरावा शासन दरबारी करण्यात आला होता, मात्र तांत्रिक अडचणींमुळे ते काम रखडलं होतं. याबाबत युवा रक्तदाता संघटनेचे अध्यक्ष देव्या सूर्याजी व सामाजिक बांधिलकीचे रवी जाधव यांना रुग्णांचे होणारे हाल समजताच आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्यासोबतच्या भेटीदरम्यान त्यांनी ही समस्या मांडली होती. तसंच सार्वजनिक बांधकाम अभियंता महेंद्र केणी व वैभव सगरे यांची युवा रक्तदाता संघटनेचे अध्यक्ष देव्या सूर्याजी व पदाधिकाऱ्यांनी भेट घेत आग्रही मागणी केली. यानंतर शासनाकडून या कामासाठी निधी मंजूर करत सार्वजनिक बांधकाम विभागाला पावसापूर्वी काम करण्याचे आदेश जिल्हाधिकारी कार्यालयातून दिले. त्यानंतर संपूर्ण काम पूर्णत्वास येत आहे. त्यामुळे युवा रक्तदाता संघटना व सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठान यांच्या पाठपुराव्याला यश आलंय. यासाठी विशेष प्रयत्न करणाऱ्या आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर, पालकमंत्री नितेश राणे, आमदार दीपक केसरकर यांचे आभार दोन्ही संघटनांकडून मानण्यात आले आहेत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.